गेल्या चोवीस तासापासून Chatrapati Sambhajinagar ते अहिल्यानगर वाया पैठण शेवगाव मार्ग बंद आहे, कारण पाटेगावच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं इथली पूर्ण वाहतूक बंद केलेली आहे. जायकवाडी धरणातून काल सकाळपासून दीड लाख, त्यानंतर दुपारी अडीच लाख, संध्याकाळी तीन लाख क्युसेक्स इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि गोदावरी नदीपात्र पूर्णतः भरून वाहत होतं. गोदावरी नदी ही धोक्याची पातळी गाठलेली होती आणि त्यामुळं पाटेगावचा हा पूल जो Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यात आहे तो पुढं शेवगावकडे म्हणजे नगर जिल्ह्यात घेऊन जातो. त्या पुलावरून असं पाणी वाहत होतं आणि त्यामुळं हा पूल वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. रात्री आणि आज पहाटेच्या वेळेस जवळपास वी दहा ते वीस फुटावरून पाणी या पुलावर होतं, त्यामुळं ही सगळी ब वरून आलेली झाडं, वेगवेगळे लाकडे ओंडके इथं अडकलेले आहेत. सोबतच विजेच्या तारासुद्धा तुटलेल्या आहेत. कुठलाही धोका प्रवाशांना होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीनं ही खबरदारी घेण्यात आली आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरवरून नगरला जर कोणी पैठण किंवा शेवगाव मार्गे जात असेल तर त्यांनी तो मार्ग टाळावा असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आता सध्या जवळपास सव्वा दोन लाख क्युसेक्स इतक्या वेगानं जायकवाडी धरणातून पाणी विसर्ग करण्यात येत आहे, तरी या पुलावरून जवळपास सहा फूट उंचीवरून पाणी वाहत आहे. आणखी पाण्याचा जोर जोर वाढला तर पुलावरून अधिक पाणी वाहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं हा मार्ग टाळण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आणि जेव्हा जायकवाडी धरणातून सोडलेल्या पाण्यामध्ये घट होईल तेव्हाच या पुलावरचं पाणी कमी होईल आणि त्यानंतरच हा पूल वाहतुकीसाठी खुला केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि तेव्हाच छत्रपती संभाजीनगरवरून अहिल्यानगरला पैठण शेवगाव मार्गे जाता येणार आहे. मात्र सध्या आणखी किती तास हा पूल बंद राहणार किंवा हा रस्ता बंद राहणार हे सांगणं कठीण झालं आहे, कारण जायकवाडी धरणातून पाणी जे सोडलं जाते ते कमी होत नाही. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, पैठण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.